10 वर्षांपूर्वीचे ऋण आठवून मंत्री हसन मुश्रीफ भावुक. कॅन्सरवर मात केलेल्या आर्यनशी जयसिंगपूर स्टेशनवर अनपेक्षित भेट. तुम्ही विठ्ठलच आहात, आर्यनच्या आईचे कृतज्ञतेचे शब्द.
जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवर सोमवारी रात्री घडलेली एक भावनिक घटना अनेकांच्या मनाचा ठाव घेणारी ठरली. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ हे मिरज येथील कार्यक्रम आटोपून श्री महालक्ष्मी एक्सप्रेसने मुंबईला जाण्यासाठी जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवर पोहोचले होते. रेल्वेची वाट बघत असताना त्यांना चिपरी, तालुका शिरोळ येथील उत्तम घोलप आणि त्यांचा मुलगा आर्यन यांची अचानक भेट झाली. 10 वर्षांपूर्वी कॅन्सरशी झुंज देणाऱ्या आर्यनसाठी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात मंत्री मुश्रीफ यांच्या पुढाकाराने मोफत उपचार झाले होते. हेच ऋण विसरता येत नसल्याने घोलप पितापुत्र भावुकतेने त्यांच्या पाया पडले आणि त्यांच्या आभारांची कथा उलगडली. आज आर्यन निरोगी जीवन जगतोय हे फक्त तुमच्यामुळंच शक्य झालं असं सांगतानाच त्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. त्याचवेळी आर्यनच्या आई अर्पिता घोलप यांना व्हिडिओ कॉल करून मंत्री मुश्रीफ यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली. बोलताना त्या हुंदका आवरू शकल्या नाहीत. तुमच्यामुळेच माझ्या एकुलत्या एक लेकराचे श्वास सुरू आहेत. वारीच्या काळात मला तुमच्यात विठ्ठलाचंच दर्शन झालं, असं त्यांनी अश्रुपूर्ण शब्दात सांगितलं. हे ऐकून खुद्द मंत्री मुश्रीफही गहिवरले. या क्षणी बोलताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, कधीही कसलीही अडचण लागली तरी मला बिनधास्त भेटा. मी अहोरात्र तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मी जनतेचा सेवक आहे. घोलप कुटुंबीय सध्या फॉलोअपसाठी हिंदुजा रुग्णालयात जात असून त्यांनी मंत्री मुश्रीफ यांना भेटून डॉक्टर राजेंद्र यड्रावकर आणि बबन यादव यांच्या माध्यमातून झालेल्या त्या मदतीची आठवणही सांगितली. आज तुमच्यामुळेच मी ठणठणीत बरा आहे, असं आर्यननं नम्रतेनं सांगितलं. या भावनिक क्षणाने जयसिंगपूर रेल्वे स्टेशनचा परिसर क्षणभर थांबलेला वाटला. एक साधा क्षण असला तरी आयुष्यभर लक्षात राहणारा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.